मालेगाव शहरात भांडणात मदत केली नाही म्हणून भावावर गोळी मारणाऱ्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घेतले ताब्यात. अनिस अहमद शकील अहमद मालेगाव यानं त्यांचा भाऊ अख्तर काल्या उर्फ शाहिद अख्तर शकील अहमद यास त्याच्या इतर इस्माशी झालेल्या भांडणात मदत केली नाही या कारणावरून कुरापत काढून अनिस अहमद याला शिवीगाळ करून आज तुझे जानसे मार दूंगा असं म्हणून आरोपी अख्तर काल्या यानं त्याच्या हातातील गावठी कट्टा अनिल अहमदच्या दिशेनं धरून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं राऊंड फायर केले. त्यात एक राऊंड त्याच्या डाव्या पायाच्या गुडघ्याला लागून गंभीर दुखापत झाली आहे. याबाबत पवारवाडी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल झाल्यानं यातील आरोपी अख्तर काल्या यानं त्याच्या इतर साथीदारांसह मालेगाव शहरातून पलायन केले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना खबऱ्यांमार्फत मिळालेल्या बातमीनुसार यातील फरार आरोपी हा चाळीसगाव शहरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून पथकानं वरील गुन्ह्यांचा समांतर तपासात चाळीसगाव शहरातून यातील सराईत गुन्हेगार अख्तर काल्या उर्फ शाहिद अख्तर शकील अहमद वय वर्ष 40 राहणार मालेगाव यास ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं मालेगावातील शफीक उर्फ जॉली दादा व इतर 3 साथीदारांनी मागील भांडणाची कुरापत काढून मारहाण करून चाकून वार करून गंभीर जखमी केले होते. सदर भांडण झाल्यानंतर आरोपी अख्तर काल्या याचा मोठा भाऊ अनिस अहमद यानं त्यास मदत केली नाही याचा राग मनात धरून त्याच्यावर गावठी कट्ट्यामधून फायर केल्याची कबुली दिली आहे. आरोपी अख्तर काल्या उर्फ शाहिद अख्तर शकील अहमद याच्या अंगझडतीमधून एक देशी बनावटीचं गावठी पिस्टल, 5 जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली आहेत. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी मालेगाव शहरातील पवारवाडी, आझादनगर, मालेगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये दरोडा तयारी, आर्म ॲक्ट, खंडणी, प्राणघातक हल्ला, दंगा, दुखापत यांसारखे गंभीर स्वरूपाचे 11 गुन्हे दाखल आहेत.